पुण्यामध्ये गाडी चालवणं सोपं काम नाही मित्रांनो. सांगा गॅरेजला जाऊ का व्हिडिओ टाकू काय सांग. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो गुड मॉर्निंग, सकाळ सकाळी स्वागत आहे तुमचं आपल्या माळावर. बघा कसा माळ आहे इकडं. तर काय शॉर्ट सर्किट नाही एवढा माळ जळायला वाटतं, काय माहित नाही आपल्याला. तर तारा हे आहे ते इकडं पडलेलं म्हणून म्हणलं. तर आलतो दात घासत घासत मी माळावर. तो विषय असा आहे की इकडलं वातावरण लय बेकार आहे, काही दिसत नाही लांब लांबवर. तर सकाळ सकाळी आलतो दात घासत घासत माळावर. तर अशा प्रकारे निघालो लगेच वापस. तर ह्या साईडला आहेत आपले घर, इकडल्या साईडला आपलं घर आहे आणि इकडल्या साईडकडून बघा म्हणलं नजारा कसा आहे. तर माळाच्या इकडे बी घर, इकडे बी घर, इकडे बी घर, इकडे बी घर, सगळीकडे घरच घर इथं. चला नशीब चांगलं आहे आपल्याला की आपल्याला माळ तरी आहे शेजारी. माळा फिर फिरायला वाटलं तर नंबर एक वातावरण आहे. तर सकाळ सकाळी असं वातावरण आहे एक नंबर. चला मग आता जाऊत खाली. हे वाटा आहे माळावरल्या, सगळ्या आपल्याला वाटा माहिती आहेत. पाऊल वाटा सगळ्यांना माहीतच असतात, ब्रँडेड ब्रँड शेतकऱ्याच्या वाटा असतात ह्या. आणि मग असं ऐकलं इथं कुठेतरी बैलगाडा शर्यत होती, तर तीच आपल्याला बघायची आहे. बघूत आता कुठं होती माहीत नाही आपल्याला. पुण्यामध्ये खूप साऱ्या ठिकाणी होते आता, पण आसपास जर जवळ होत असली तर जायचं. तर ह्या इथं बैलगाडा म्हणजे बैलगाडा शर्यतीत असल्या गाड्या आहेत, त्याच्या आकड्या आपण जाऊत टाईम भेटला तर. चला मग आधी खाली जाऊत, आवरूत सगळं आपलं दुकान बांधूत, मग निघूत. तर मंडळी आंघोळ हे झालेली आहे आपली आता, आणि घरामध्ये सामान नसल्यामुळे आवाज जरा घुमत आहे घरात. तर इकडं आमची डॅडी आणि आई जेवण स्वयंपाक चालू आहे. तर नेहरी करायला चालू आहे आपली मराठी भाषा नेहरी. तर ऊन पडले बाहेर, सूर्यदेव आलेले आहेत. तर आपण आता फिरूया थोडंसं इकडं. हे बघा इकडं ऊन पडलंय कडक कडक, आणि बी डोंगराच्या वर आले नाही सूर्यदेव. तर छतावर जाऊत आणि चक्कर मारून येऊत, जेवण करायचे आपल्याला लय भूक लागली. हे असं आमचं घर, सगळीकडे पसारा पडलेला आहे. होय, पडत तुम्ही. अशा प्रकारे जायचं आपल्याला पायऱ्यांवरी. काय बिल्डिंग आहेत बाबा, विषयच करायचा नाही. तर इकडं आलो छतावर, हे छत आहे इकडे ह्याचं बी काम चालू आहे. इकडे बघा फळ्या फळ्या पडल्या सगळीकडे. तर ऊन पडलंय मस्त नंबर एक इकडून. इकडे साईडला सगळ्या बिल्डिंगच आहेत. मंडळी या मग जेवायला, गरम गरम चपाती भाकर खायला. तिकडे बनवायला चालू आहे भाकर. द्या भाजी द्या, परत नाही का? परत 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 हम्म, बरं झाली छटुनी छटुनी.
हळद आहे. तर अभी खाते फिर गरमा गरम चपातीवर भात. पुण्यामध्ये गाडी चालवणं सोपं काम नाही मित्रांनो. एक गाडी गॅरेजवर नेऊन लावायची. तर बघूत गॅरेजवर काम करायचंय का फिरायचंय बोंबलत. तर इथं कुठं तरी गॅरेज आहे ओळखीचं या, तर तिथं निघालो गाडी घेऊन चेन पॉकेट टाकण्यासाठी. त्या गाडी बंद पडायली थोडी, बघत बघत काय झालं याला. चेन पॉकेट टाकलं गाडीला एक, बघत आता त्याच गॅरेजवर आपल्याला बी लागायचंय. गॅरेजवर लागल्यास व्हिडिओ येऊ शकत नाही, सुट्टीचं काय म्हणलंच नाही, मालक बोलून सुट्टी नाही मिळत. तर मग अवघड दिसायले. बघत आता विचार हे करू, घरच्याला विचारू, आईला पप्पाला आणि ज्याने लावले त्याला एक विचारूच, मग ठरवूत काय ते आपलं बसत आटकून. मग ब्लॉग तर येऊ शकत नाही करतायच. जमा जमा तो जमा जमा. भूक लागली, खायला आहे का? चला मग भाकर खाऊया. हम्म. दुपारी गॅरेजून आल्याच नंतर थोडंसं झोपलो. तर आता पप्पाला, आईला आणि ज्यांना लावलंय आपल्याला कामाला त्याच्या समोर एकदा म्हणायचं, बघू आता काय म्हणतात काय नाही. गॅरेज भारी एक नंबर, दोघं तिघं जर आहेत तिथं बी कामाला जसे पहिले होते तसं. परंतु पुण्यात हे जरा कामं फिमं जास्त आहे, ते शिकल लवकर माणूस असं मला वाटतंय. तर विचारतो संध्याकाळी, पप्पा आलेत पप्पा गेलेत बेस तरी कामाला. तर आपण आलतात वरी पाणी टाकीत पडायले का ना बघण्यासाठी. तर आता जाऊया खाली आणि काम केल्याशी पर्याय नाही. एवढंच आहे की व्हिडिओ डेली यायचे नाहीत. बघूत आता जे होईन ते होईन. दोकडलं नुकसानच होईल आपलं. चलो चलते. रात्री लय उशीर झाला त्यामुळे काही विचारलंच नाही पप्पाला. तर आता विचारूच मग, पप्पा काय करू सांगा, गॅरेजला जाऊ का व्हिडिओ टाकू काय सांगा बरं एकदाच. रस्त्याला ताण झालाय बाया लई.
अरे जावंच लागतंय रे.
राहू द्या की घरी बसून.
हम्म, घरी बसून काय खायचंय? काम केल्याशिवाय जमत नाही.
काम केल्याची जमत नाही. व्हिडिओ करायलो, कामच करायलो की मी.
व्हिडिओ बघ का बनवायचे आणि काम बी करीत राहायचं. थोडे थोडे ते बी पैसे येते ते हे बी येते र. गरिबी हलती आपली.
तर अशा प्रकारे ह्याचं मत आहे कामाला जायचंच आणि आपलं मत आहे कामाला नाही जायचं. तर शिकण्यासाठी जावं लागेल आपल्याला. आणि कुठं काय फिराय बी भेटेना आपल्याला, इथं पैसे नाहीत ना. काम है तो दाम है ऐसा बोला है, तो जाना पडेगा. चला मग जाऊया आता. तर असं मत आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल, म्हणजे कालचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आहे तर काय नाही, जावंच लागते म्हणजे. Bye bye.